पुण्यातून आताची सर्वात मोठी बातमी जी आहे ती समोर येते. पुण्यातील कोंढवा परिसरात एका एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. मी आता त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी हा संपूर्ण घृणास्पद प्रकार घडलाय. पुण्यातील हा बोपदेव घाट आहे आणि काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास खरं तर हा संपूर्ण प्रकार घडलाय. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. पीडित तरुणी एका मित्रासोबत रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास या परिसरात फिरण्यासाठी आली होती आणि हा संपूर्ण तुम्ही पाहू शकता रस्त्यालगत असणारा हा बोपदेव घाटाचा परिसर. खरं तर इथून काही मीटर अंतरावर हा तरुण आणि जी तरुणी एकत्र गेले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी आलेल्या तीन अनोळखी तरुणांनी खरं तर या जोडप्यासोबत दमदाटी केली. या तरुणीसोबत जो मित्र होता, तिचा मित्र होता, त्याचे हातपाय बांधून जवळ असणाऱ्या झाडाला त्याला बांधून ठेवलं आणि तिघा जणांनी या तरुणीवर आळीपाळीनं लैंगिक अत्याचार केला. ही पुण्यातील सर्वात मोठी बातमी आहे. आपण पाहू शकता मध्यरात्री अकरा ते बाराच्या सुमारास ही घटना घडली आहे आणि बोपदेव घाटात ही संपूर्ण घटना घडली आहे. खरं तर अत्याचार झाल्यानंतर पीडित मुलगी सुरुवातीला एका खासगी रुग्णालयात गेली होती आणि त्यानंतर तिथून ससून रुग्णालयात ऍडमिट झाल्यानंतर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आला आहे. ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांनी पोलिसांना याची माहिती दिली आणि त्यानंतर ही सामूहिक बलात्काराची घटना उघडकीस आली आहे. आणि त्यानंतर खरं तर संपूर्ण पुणे पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी जे आहे ते आता घटनास्थळाचा आढावा घेत आहेत, पंचनामा करतायत. या ठिकाणी पुणे पोलिसांचा एक डॉग स्क्वॉड देखील आलेला आहे. आरोपींचा काही शोध लागतोय का याचा तपास जो आहे तो घेतला जातोय. मध्यरात्री अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती आणि त्यानंतर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला आहे. कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. काही वेळापूर्वीच पुण्याचे सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा स्वतः या ठिकाणी आले होते. याशिवाय पुण्याचे क्राईम डीसीपी असतील, डीसीपी असतील, आणखी मोठे अधिकारी जे आहेत ते या घटनास्थळी दाखल झाले आहेत. आणि पुण्यात घडलेल्या या घटनेनंतर खरं तर पुन्हा एकदा पुणे पोलिसांच्या सुरक्षिततेची किंवा पुणे पोलिसांच्या कामगिरीविषयी शंका व्यक्त केली जाते. तुम्ही पाहू शकत असाल तर काही अंतरावर इथून पोलीस अधिकारी दिसत आहेत आणि त्याच ठिकाणी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. पुणे पोलीस या संपूर्ण घटनास्थळाचा आढावा घेत आहेत. त्या ठिकाणी आरोपींनी काही कुठले पुरावे मागे सोडलेत का याचा तपास जो आहे तो पुणे पोलीस घेताना दिसत आहेत. मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर पुणे पोलीस पुन्हा एकदा टीकेच्या पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा टीका होत आहे की पोलीस नेमकं करतात काय. आपण पाहिलं असेल तर इथून काही अंतरावर पोलीस मदत केंद्र हे देखील आहे. मात्र असं असताना देखील या एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला आहे. हा संपूर्ण खरं तर निर्धन परिसर असतो. रात्री अकराची अकरा ते बाराची वेळ आहे.
ही तरुणी आणि हा तरुण दोघेही पुण्यातीलच एका महाविद्यालयात शिक्षण घेतात आणि रात्री अकराच्या सुमारास ते या ठिकाणी गाडी लावून इथून काही अंतरावर असणाऱ्या परिसरात फिरण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी जे तीन अनोळखी तरुण आले होते त्या तिघांनीही या तरुणीवर सामूहिक बलात्कार केला. आणि हा बलात्कार करताना मात्र या तरुणीसोबत जो मित्र होता त्याने कुठेही आरडाओरडा करू नये किंवा कुठेही विरोध करू नये यासाठी आरोपींनी त्याच्याच शर्टने त्याचे हात बांधले आणि जवळच असणाऱ्या झाडाला त्याला बांधून ठेवलं आणि या तरुणीवर सामूहिक बलात्कार केलाय. या संपूर्ण घटनेनंतर खरं तर पुणे पोलीसही ऍक्शन मोडवर आले आहेत. यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी दहा वेगवेगळी पथकं जी आहेत ती तयार केली आहेत. या परिसरातून कोण येतंय, कोण जातंय यावर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. काही संशयित व्यक्ती आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशीही सुरू आहे. मात्र पुण्यात घडलेल्या या घटनेनंतर पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.